नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील मालिकेचा प्रेक्षक वर्ग हा मालिकेच्या कथानकाबद्दल चोखंदळ असतो. त्यामुळे मालिकेतील व मालिकेच्या कथानकाबद्दल प्रत्येक प्रेक्षक आपली प्रतिक्रिया देत असतो. अशीच एक मालिका म्हणजे झी मराठी वाहिनीवरील अप्पी आमची कलेक्टर ही मालिका गेल्या काही दिवसांपासून ही मालिका आता वेगळ्या वळणावर आली आहे. कारण अप्पी व अर्जुन दोघेही आता वेगवेगळ्या वाटेवर प्रवास करणार आहेत. मालिकेने लीप घेतला असून मालिकेच्या या नवीन वळणाला प्रेक्षकांकडून चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. पण काही प्रेक्षक अप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या कथानकाबद्दल नाराज असल्याचे पाहण्यात आले. काही चाहत्यांनी या मालिकेच्या कथानकाबद्दल आपली प्रतिक्रिया देखील दिलेली आहे. बापापासून मुलाला लांब करून काय दाखवायचं आहे, त्या मूर्ख रुपालीला मालिकेमधून काढून टाका. तर आणखी एकाने असं म्हटलं आहे की साईराजमुळे मालिकेला रंग आला, पण आता मालिकेचा वीट आला आहे. मालिका मुळात अप्पी व अर्जुनवर आहे आणि त्यांना वेगळे करायचे असेल तर मालिकेने निरोप घ्यावा. तर दुसऱ्याने कलेक्टरच्या पोस्टला काही महत्त्व आहे की नाही अशी कमेंट केली आहे. अशी नाराजी प्रेक्षकांकडून अप्पी आमची कलेक्टर या मालिकेवर पाहायला मिळत आहे. तर अनेकांनी या मालिकेतील अर्जुनची वहिनी रुपालीबद्दल रोष व्यक्त केला असल्याचे पाहायला मिळत आहे. रुपालीचं जरा जास्तच चाललं आहे, रुपाली खूपच ओव्हर ॲक्टिंग करत आहे, रुपालीला या मालिकेतून काढून टाका अशा अनेक कमेंट्स करत या मालिकेच्या सध्याच्या कथानकाबद्दल नकारात्मक कमेंट्स केल्या आहेत. तर मित्रांनो, आपल्यांना अप्पी आमची कलेक्टर या मालिकेबद्दल काय वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.